रेवदंडा समुद्रकिनारी वाळूत रुतली फेरारी, बैलगाडीच्या मदतीने कार बाहेर काढण्यात यश. अलिबाग तालुक्यातील रेवदंडा समुद्रकिनारी फिरण्यास आलेल्या मुंबईतील पर्यटकांची फेरारी ही आलिशान कार वाळूत रुतल्याचा प्रकार समोर आला आहे. ही कार स्थानिकांच्या मदतीने वाळूतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. रायगड पोलिसांनी समुद्र किनाऱ्यावर कार चालविण्यास बंदी केली असताना सुद्धा काही पर्यटकांनी आगाऊपणा करत आपली कार वाळूत नेल्याने याचा फटका या पर्यटकांना बसला. वाळूत अडकलेल्या फेरारीला बाहेर काढण्यासाठी चक्क बैलगाडीचा वापर करावा लागला. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.